हाय मुलांनो. सो आतापर्यंत मी तुम्हाला बऱ्याच गोष्टींचं ट्रेनिंग दिलंय की मुलींशी कसं बोलायचं, कोणत्या गोष्टी मुलींना आवडतात, कोणत्या गोष्टी नाही आवडत, वगैरे वगैरे सगळंच. आज सुद्धा अशाच आपण एका इंटरेस्टिंग टॉपिकवर बोलणार आहोत आणि तो टॉपिक म्हणजेच की अशा कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या मुलींना खूप आवडतात पण त्या तुम्हाला बोलून दाखवत नाहीत की हे सगळं तू माझ्यासाठी कर, मला हे सगळं छान वाटतंय किंवा मला हे हवंय यार या रिलेशनशिपमध्ये. बोलून दाखवत नाहीत कारण मग बोलून दाखवल्यावर मजा काय आणि तुम्ही स्वतःहून कधी एफर्ट्स घेणार. काही गोष्टी जेव्हा तुम्ही स्वतःहून करता तेव्हा असं बरं वाटतं आणि मग किती छान आहे माझा बॉयफ्रेंड किंवा नवरा असं वाटायला लागतं. सो त्यामुळे अगदी साध्या सोप्या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्या नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही एक बेस्ट बॉयफ्रेंड, बेस्ट हजबंड बनाल. आणि जर का तुमची स्टोरी अजून म्हणजे नात्याला नाव नाही दिलेलं पण स्टोरी पुढे जातीये, अशा वेळी तर तुम्ही या 5 गोष्टी लक्षात ठेवणं खूपच महत्त्वाचं आहे. अगदी साध्या सोप्या आहेत, खर्च तर काहीच येत नाही. सो त्यामुळे चला सुरू करूयात. हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. यामध्ये मी काहीच एडिट करत नाही, इव्हन नो मेकअप लुक सुद्धा. <laughs> सो इतका हा नॅचरल चॅनल आहे, इतकंच मला सांगायचं होतं. सो 5ही पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करून टाका, तरच तुम्ही बेस्ट बॉयफ्रेंड व्हाल. बेस्ट बॉयफ्रेंड बनण्याची पहिली पायरी की RJ ज्योतीला फॉलो करणं, सबस्क्राईब करणं. सो ते 5 पॉईंट्स मी लिहिलेले आहेत आणि त्याबद्दल चला बोलूयात. So number 1, holding hands. तिचा हात हातात घेणं, गर्दीच्या ठिकाणी असेल किंवा काही पब्लिक प्लेसेसमध्ये तुम्हाला असं वाटतं की कुठेतरी ही जागा योग्य नाहीये अशा वेळी, किंवा कधी कधी उगाचच छान प्रेम आलंय तिच्यावर म्हणून. <laughs> सो होल्डिंग हँड्स हे क्यूट असतं, पण त्याहूनही जास्त महत्त्वाचं असतं की काळजी. याला किती काळजी आहे माझी की या गर्दीत मी कुठे हरवू नये किंवा मला धक्का लागू नये कोणाचा, म्हणून याने माझा हात हातात घेतलाय. सो ही फिलिंग खूप जास्त स्पेशल असते की त्याने माझा हात पकडलाय, it's like protect करतोय तो मला. सो ही फिलिंग खूप छान असते. इव्हन जर तुम्ही रस्ता क्रॉस करत असाल किंवा तुम्ही रस्त्याने जात असाल, गाड्या येण्याच्या बाजूला तुम्ही स्वतः थांबलात आणि तिला जरा सेफ साईडला या साईडला केलं तरीसुद्धा ती मुलगी खूप खुश होऊन जाते. सगळ्याच मुली इंडिपेंडंट असतात, त्यांना रस्ता क्रॉस करता येतो, कळतं गाड्या समोरून येतात. पण जेव्हा तुम्ही या पद्धतीने काळजी दाखवता ना, ते खूप जास्त स्पेशल असतं की यार याला किती काळजी आहे माझी. म्हणजे न बोलता सुद्धा प्रेम दाखवलं जातं, ते याच्यात असतं. सो बोलण्यापेक्षा ॲक्शन्स खूप महत्त्वाच्या असं म्हटलं जातं ना, सो तो हाच प्रकार आहे. सो खूप छान वाटतं मुलींना डायरेक्ट अशा लाजायला लागतात, छान वाटतं, असं मनात अशा आमच्या लड्डू फुटणे लागते. सो बेसिक गोष्ट आहे की नाही, एवढं तर तुम्ही करूच शकता. काळजी, प्रेम हे सगळं एकत्र असतं तिथे. नंबर 2 आहे की क्राऊडेड प्लेसेसमध्ये किंवा रात्रीच्या वेळी सपोज तुम्ही कुठे जात असाल, येत असाल, अशा वेळी जर असं भीतीदायक वातावरण झालेलंच असतं की ऑफकोर्स कोणीतरी काहीतरी करेल याची जराशी एक भीतीच असते. सो अशा वेळी तिला सेफ फील करून देणं की मी आहे, मी काहीच तुला होऊ देणार नाही, हे बोलण्यातून, ॲक्शन्समधून करून दाखवणं हे मुलींना खूप जास्त छान वाटतं. कारण मुलींसाठी प्रेमापेक्षाही काय महत्त्वाचं आहे, तुम्ही तिला सेफ फील करून देताय, तुम्ही तिला स्पेशल फील करून देताय, रिस्पेक्ट देताय आणि या गोष्टी इथे येतात. सो गर्दीच्या ठिकाणी पुन्हा जसं मी सांगितलं, हात धरणं किंवा खांद्यावर हात ठेवणं की लाईक मैं हूँ, डरने की कोई बात नहीं है, तू एकटी नाही आहेस, मी तुझ्यासोबत आहे प्रॉब्लेम्समध्ये सुद्धा आणि सगळ्याच गोष्टींमध्ये सुद्धा. सो तू टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त तुला जगायचं आहे तसं जग, मी आहे तुझ्यासोबत. सो क्राऊडेड प्लेसेस किंवा काही भीतीदायक ठिकाणी, भीतीदायक म्हणजे तेच रात्रीच्या वेळी जरासं असतं ते अवघड, त्यावेळी तिला ते सेफ फील करून देणं, क्राऊडेड प्लेसेसमध्ये कुठेतरी तुम्ही तिच्यासोबत आहात हे सगळं फील करून देणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही बोलूनही दाखवू शकता तुमच्या ॲक्शन्स थ्रू सुद्धा, जसं मी सांगितलं. नंबर 3 is, <laughs> हे जरासं बालिश आहे पण तितकंच महत्त्वाचं सुद्धा आहे. सो तुम्ही बोलत असता आणि कधी कधी ना मुलींना खूप सांगायचं असतं आणि त्या म्हणतात तू चुप, मी काय सांगते ते ऐक, आधी माझं ऐक, माझं ऐक, माझं ऐक. असं जेव्हा त्या असं काहीसं करतात आणि तुम्ही लिटरली चुप बस म्हटल्यावर तुम्ही चुपही बसता आणि ती जे काही म्हणते ते ऐकता सुद्धा. सो छान वाटतं, <laughs> दिल में गिटार बजने लगती है की यार मी किती लकी आहे की माझ्या आयुष्यात हा आलाय. सो चुप म्हटल्यावर चुप बसलेला <laughs> मुलगा आवडतो. म्हणजे दरवेळीच तुम्ही असं करा असं नाहीये, पण कधी कधी छान वाटतं. पण दरवेळी लगेच ती म्हणाली चुप आणि तुम्ही भांडायला लागलात तर ते तर खूपच चुकीचं आहे. मुलींना जस्ट खूप एक्सप्रेस व्हायचं असतं, मुलींना खूप बोलायला आवडतं आणि त्यातल्या त्यात जर का ऑफकोर्स फेवरेट पर्सन समोर असेल तर खूप काही सांगावंसं वाटतं की हे असं आहे ते तसं आहे, आणि त्यात जर का तुम्ही उलट बोललात तर गोष्टी वादाला पेटू शकतात. मुलींच्या मनात तुमचा इन्सल्ट करण्यासारखं काही नसतं, जस्ट त्यांना बोलायचं असतं फार आणि मुलगी आहे ती मुळात, हे तुम्हाला समजायला हवं. त्यामुळे ती चुप म्हणाली तर तू चुप असं नाही म्हणायचं, शांत व्हायचं, हां बोल ना, आणि नीट ऐकायचं असं प्रेमाने छान, बोल ना. <laughs> ती मुलगी डायरेक्ट ब्लँक होऊन जाईल आणि खूप खुश होईल की किती छान आहे यार, मी काय पुण्य केलेलं आयुष्यात की हा मला मिळालाय, असं ते वाटायला लागेल. सो हा पॉईंट खूप इंटरेस्टिंग आहे, बालिश आहे पण लक्षात ठेवा. नंबर 4, <laughs> नंबर 4 सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. क्रिंज काही नाहीये यामध्ये. आता नंबर 4 जो पॉइंट आहे तो आहे की तिचे फोटोज तिच्या नकळत तुम्ही क्लिक करणं, छान फोटोज क्लिक करणं आणि नंतर तिला दाखवणं की हे बघ तुझे फोटोज, ती खूप खुश होऊन जाईल. म्हणजे आता तुम्ही असं म्हणणं की थांब तुझे फोटोज काढतो किंवा तिने म्हणणं की माझे फोटोज काढणं, हे लोकेशन खूप छान आहे, it's formal. पण तुम्ही स्वतःहून थोडे एफर्ट्स घेताय, हे खूप गोड आहे यार की <laughs> याने माझे फोटोज काढलेत, किती छान आहे यार, हा मी किती लकी आहे. सो खूप प्रेम वाढेल तुमच्यावरचं, कारण तुम्ही हे एफर्ट्स घेतलेत, स्वतःहून घेतलेत न सांगता. ही फिलिंग खूप जास्त स्पेशल असते त्या फोटोजपेक्षाही की याने माझ्यासाठी हे कष्ट घेतलेत स्वतःहून. ही खूप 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 गोड गोष्ट असते. मुली खूप खुश होऊन जातात आणि एक वेगळीच आठवण तयार होते त्यांच्यासाठी. मुली कायमच प्रेमाच्या भुकावलेल्या असतात आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही प्रेम दाखवाल तर ते मुलींसाठी खूप जास्त स्पेशल असतं. ओके, नंबर 5. <laughs> नंबर 5 is की आता जसं मी तुमच्याशी बोलतीये, तुमची गर्लफ्रेंड किंवा होणारी बायको, क्रश तुमच्याशी बोलत असेल आणि मग ती बोलता बोलता काही छोट्या गोष्टी मेन्शन करत असेल. फॉर एक्झाम्पल की आणि मग काय झालं माहिती आहे का, आणि मग तिकडून हे, आणि ना मी रेड कलरचा ड्रेस घातलेला आणि सगळेजण मला म्हणत होते की रेड ड्रेस खूप छान दिसतोय आणि मग तिथे ना मला चॉकलेट, असं तसं खूप काही काही काय काय सांगतीये ती. आणि तुम्ही त्या स्मॉल डिटेल्स अशा लक्षात घेऊन तिच्यासाठी काहीतरी केलं किंवा ते लक्षात ठेवून काहीतरी बोललात तर ते मुलींना खूप आवडतं. म्हणजे जसं ती गॉसिप करतीये कोणाबद्दल तरी की ही ना अशीच आहे, ती ना तशीच आहे आणि मग ना असं झालं, मग तसं झालं. सो या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही जर का पुढच्या वेळी तिला विचारलं तर तिला वाटेल, आ किती छान आहे यार, सगळ्या गोष्टी माझ्या मनापासून ऐकतो, मी खरंच खूप लकी आहे. सो तुम्हाला ती जे काही बोलते त्याच्यातल्या छोट्या छोट्या लक्षात गोष्टी ठेवून ते पुढच्या वेळी करायचं आहे. जसं की फॉर एक्झाम्पल तिने रेड ड्रेसचं सांगितलं, सो रेड ड्रेस तुम्ही तिला गिफ्ट केलात किंवा सपोज ती म्हणाली की मला सनफ्लॉवर्स खूप आवडतात आणि तुम्ही ते लक्षात ठेवून पुढच्या वेळी भेटताना तिच्यासाठी सनफ्लॉवर घेऊन गेलात किंवा सपोज आता ती XYZ या मुलीची गॉसिप करत असेल तुमच्यासोबत की ती अशीच आहे तशीच आहे, मग तुम्ही नेक्स्ट टाइम विचारलं की मग हिचं काय गं, म्हणजे काय झालं पुढे, तुमचं आता नीट झालं का वगैरे वगैरे. सो मुलींना खूप छान वाटतं, मुलींना या गोष्टींमध्ये मजा येते. मुलींना मजा आली, खुश, जेव्हा एखादी मुलगी खुश असते ना त्यात ते रिलेशन खूप छान टिकतं. सो त्यामुळे बेसिकच गोष्टी सांगितलेल्या आहेत मी, फार काही अवघड नाहीये. या गोष्टींकडे लक्ष द्या आणि बेस्ट बॉयफ्रेंड बेस्ट हजबंड बनून जा. सध्यापुरतं इतकंच. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवाय हे मला कमेंट्समध्ये कळवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, प्रेमात रहा, तुमच्याही माझ्याही. I love you.